नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. एकीकडे दुष्काळाच्या झळा शेतकऱ्यांची परीक्षा घेत आहेत, तर दुसरीकडे मात्र अवकाळी पावसाच्या फटक्यानं शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावून घेण्याचा सपाटाच लावलाय. प्रत्येक महिन्यात अवकाळी पाऊस राज्यातील कोणत्या ना कोणत्या भागात हजेरी लावतोय, त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. राज्यात मंगळवारी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या रब्बी पिकांचं फळ आणि भाजीपाला पिकांनाही जबरदस्त तडाखा बसला. मग राज्यातील कोणत्या भागात पावसानं हजेरी लावली, कोणत्या भागात शेतकऱ्यांचं नुकसान झालं, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच नाशिक बाजार समितीतील कांदा लिलाव बंद का करण्यात आलेले आहेत, यवतमाळमध्ये अनधिकृत कापूस बियाणं का विकलं जातंय, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, राज्यातील अनेक जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. तर राज्यातील मोठ्या आणि प्रमुख धरणातील पाणीसाठा मंगळवारी चौतीस पूर्णांक एकावन्न टक्क्यांवर गेल्याची माहिती जलसंपदा विभागानं जाहीर केली आहे. या दरम्यान पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला आणि पवना धरणात अनुक्रमे छत्तीस पूर्णांक वीस टक्के आणि छत्तीस पूर्णांक बेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पाणी जपून वापरण्यासह पाणी वाचवण्यासाठी उपाययोजना आखण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसंच पाणी टंचाई पाहता पुणे जिल्ह्यातील अनधिकृत सर्व्हिसिंग सेंटर बंद करण्याचे आदेश देण्यात आले. तर गरज पडल्यास जिल्ह्यात सुरू असणारी बांधकामे देखील बंद करावीत असंही निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. गेल्या काही दिवसांपासून पुण्यासह राज्याला पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यामुळं किमान पावसाळा सुरू होईपर्यंत खडकवासला आणि पवना धरणातील पाणी वापरता यावं असं नियोजन पुणे जिल्हा प्रशासनाकडून केलं जात आहे. दुसरी बातमी, यवतमाळ जिल्ह्यात अनधिकृत कापूस बियाणं मोठ्या प्रमाणात विकलं जात आहे. त्यावर जप्तीची कारवाई केली जाते खरी, पण त्यानंतर संबंधितांवर ठोस कारवाई होत नाही. गेल्या सात वर्षात केवळ सोळा प्रकरणात गुन्हे दाखल झालेत, पण ठोस कारवाई कुणावरही झालेली नाही आहे. कापूस पिकवणारा जिल्हा म्हणून यवतमाळची ओळख आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रमुख पीक आहे कापूसच. खरीप हंगामात जवळपास पन्नास टक्केपेक्षा अधिक क्षेत्रावर कापसाची लागवड केली जाते, पण मोठ्या प्रमाणात मान्यता नसलेलं बियाणं यवतमाळ जिल्ह्याच्या लगतच्या राज्यातून आणलं जात आहे. अनधिकृत बियाण्यावर कृषी विभागाकडून कारवाई केली जाते, त्यानंतर मात्र पोलिसात गुन्हे दाखल झाल्यानंतर कोणतीच कारवाई होताना दिसत नाही. गेल्या सात वर्षाचा लेखाजोखा पाहता केवळ सोळा प्रकरणात गुन्हे दाखल झालेत. विशेष म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतरही अनधिकृत बियाण्यांच्या मुळाशी पोहोचण्यात पोलिसांना अपयश आल्याचं दिसून येत आहे. तिसरी बातमी, नाशिक जिल्ह्यातील कांदा कृषी उत्पन्न बाजार समित्यातील कांदा लिलाव आठ दिवसांपासून बंद आहेत. हमाली, तोलाई, वाराई कपात आणि लेवी प्रश्नांवरून व्यापाऱ्यांनी हा अघोषित बंद पुकारलेला आहे. त्यामुळं नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. नियमानुसार कोणतीही बाजार समिती तीन दिवसांपेक्षा जास्त दिवस बंद ठेवता येत नाही. असं असताना आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस बाजार समित्या बंद ठेवून शासन नियमांचं उल्लंघन केलं जात आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ससे होलपट थांबवित कृषी उत्पन्न बाजार समिती संप मिटवावा अशी मागणी किसान मोर्चाचे अध्यक्ष बापूराव पिंगळे यांनी केली आहे. चौथी बातमी, अहमदनगर जिल्ह्यातील बारा साखर कारखान्यांचा पट्टा पडलेला आहे. इतर कारखान्यांचेही पट्टे लवकरच पडणार आहेत. त्यामुळे आगामी काळात वाढ्यांची विक्री कमी होणार असल्यानं हिरवा चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनणार आहे. मका, ऊसासह अन्य हिरव्या चाऱ्याच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ होते, त्यामुळे पशुपालक जेरीस आलेले आहेत. बाजारातही नेहमीच्या तुलनेत चाऱ्याची आवकही कमी झाली आहे. नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात जिल्ह्यातील विविध भागातून ऊसाचे वाडे, मका, ज्वारीचा कडबा, घास या चारा पिकांची विक्रीसाठी विक्री केली जाते. त्यामध्ये कडबा आणि हिरव्या चाऱ्याला चांगली मागणी आहे. सकाळी आलेल्या हिरव्या चाऱ्याच्या काही वेळातच विक्री केली जाते आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, राज्यात मागील दोन दिवसांपासून वादळी पावसानं शेतकऱ्यांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली आहे. विदर्भातील अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यात वादळी पावसानं मंगळवारी सकाळीच हजेरी लावली. अमरावती जिल्ह्यात पावसामुळे शेतकऱ्यांच्या संत्रा बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आधी संत्र्याचे दर पडल्यानं शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत होता, त्यात अवकाळीनं हजेरी लावून संत्रा पिकाची माती केली आहे. पश्चिम विदर्भात अनेक ठिकाणी रब्बी गव्हाची काढणी सुरू आहे. काढणीला आलेल्या गहू पिकालाही या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. त्यासोबतच लिंबू, आंबा आणि भाजीपाला पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात गारपीटही झाली. मराठवाड्यातील लातूर, नांदेड, बीड, परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. मराठवाड्यात परभणी जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा बसला. अनेक तालुक्यांमध्ये वादळी वारं, विजांच्या कडकडाटात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. रब्बी ज्वारी, गहू, फरदड कापूस, हळद, आंबा, टरबूज आदी फळपिकांसह भाजीपाल्यांचे नुकसान झाले. परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा या तालुक्यातील अनेक मंडळांमध्ये रब्बी ज्वारीचं पीक आडवं झालंय. गहू, हळद भिजली आहे. आंबा, टरबूज, संत्रा पिकाचं मोठं नुकसान झालंय. हळद काढणी सुरू आहे काही भागात, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. शेतीमालही भिजलाय. बीड जिल्ह्यातील परळी, अंबाजोगाई तालुक्यात हलका पाऊस झाला. सायगाव, पोखरी, नांदगाव, सुगाव या शिवारात पावसाचा जोर राहिला. लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलका पाऊस झाला. राज्यात अवकाळीचा फटका शेतकऱ्यांना सतत बसतोय, त्यामुळे शेतकरी जेरीस आले आहेत. या माहितीसोबत, या बातमीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.